अलबेला सजन भाग 17. रणजित ऑफिसला आला, पण त्याच्या आधी डेव्हिड येऊन त्याच्या स्वागतासाठी उभा होता. Good morning boss, डेव्हिडचा खणखणीत आवाज रणजितच्या कानी पडला. Very good morning David, त्याला पाहून रणजित आनंदाने म्हणाला. रणजित त्याच्या कॅबिनमध्ये निघून गेला. रणजितने आता त्याच्या कामाला सुरुवात केली होती. त्याने सगळ्या एम्प्लॉईजला बोलून एक मीटिंगसुद्धा घेतली होती. सगळे मीटिंग हॉलमध्ये जमा झाले. लता, यशवंत, संग्राम आणि दियाही होते. रणजित आला आणि त्याने बोलायला सुरुवात केली. मी अवांतर न बोलता सरळ मुद्द्यावर येतो. मी नसताना कोणकोणती कामं झाली, कोणती मागे राहिली, अकाउंट्स, प्रॉफिट, लॉस या सगळ्या गोष्टींचा डाटा आणि फाईल्स येत्या 8 दिवसात मला माझ्या टेबलवर हव्या आहेत. त्यात एकही मिस्टेक किंवा गफलत चालणार नाही, रणजित सगळ्यांना रोखून बघत म्हणाला. त्याच्या बोलण्याने सगळ्यांना दरदरून घाम फुटला, खास करून लता आणि तिच्या भावाला. वन मोर थिंग, जो कोणी कंपनीत गैर काहीही करताना किंवा वागताना आढळून आल्यास त्याची काही खैर करणार नाही. इथून तर तो बाहेर निघेलच, पण नंतर कुठेच त्याला जॉब मिळणार नाही. याची व्यवस्था केली जाईल. Is that clear? Ranjit म्हणाला. येस सर, सगळे एकसाथ म्हणाले. Now meeting is over, get back to work, Ranjit हॉलच्या बाहेर निघत म्हणाला. तो जाताच सगळीकडे एकच खळबळ माजली आणि सगळे पळत जाऊन आपापल्या कामाला लागले, कारण सगळ्यांना रणजित कामाच्या बाबतीत किती स्ट्रिक्ट आहे हे माहीत होतं. <clears throat> Shivapur. आज शाळेचा पहिला दिवस होता. सगळी मुलं खूप उत्साही होती. मीरासुद्धा तिचं नीट आवरून शाळेत पोचली होती. एरवी खुश आनंदी असणारी मीरा सगळ्यांना जरा नाराजच भासली, पण तिला पुन्हा आनंदी ठेवण्यासाठी सगळे आपापल्या परीने प्रयत्न करत होते. मीरा, तुझ्या चेहऱ्यावर ही स्माईल बघून खूप छान वाटलं, शेळके मॅडम तिला म्हणाल्या. हो ना, आमच्यापेक्षा लहान आहेस, काहीच दिवसांपूर्वी इथे या गावात आलीस, पण सगळ्यांची आवडती बनलीस, हे खूप कौतुकास्पद आहे बरं का, शिंदे मॅडम तिचं कौतुक करत म्हणाल्या. तेच तर, अहो मॅडम, गोपाळसारखा मस्तीखोर मुलगा तिच्यामुळे सुधारला. तुमची तारीफ करावी तितकी कमी आहे, शिंदे सर म्हणाले. मीरा, तू हुशार आहेस, समजूतदार आहेस, तरी एक सांगते, स्वतःच्या दुःखाला जितकं कुरवाळत बसशील तितका तुला त्याचा त्रास होईल आणि त्यामुळे तुझ्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांवरही त्याचा परिणाम होईल. त्यामुळे आता तूच विचार कर, तुला खुश राहून इतरांना खुश ठेवायचं आहे की दुःखी राहून तुझ्याशी जोडलेल्या लोकांना तुला दुःखी करायचं आहे, जोशी मॅडम तिला समजावत म्हणाल्या. मीराला त्यांची सगळ्यांची धडपड समजत होती. मग तिनेही तिची सगळी नाराजगी बाजूला ठेवून पूर्वीप्रमाणे सगळ्यांना हसत खेळत बोलत होती.
Thank you madam. मी आता पुन्हा मागच्या गोष्टींचा अजिबात विचार करून नाराज होणार नाही, मीरा सगळ्यांकडे बघत आश्वासित करत म्हणाली. That's the spirit, Joshi madam तिची पाठ थोपवत म्हणाल्या. मीराने एक दीर्घ श्वास घेतला आणि पुन्हा उत्साहाने वर्गावर गेली. तिच्या चेहऱ्यावर तोच आत्मविश्वास, तेच निरागस हसू पाहून सगळे खूप खुश झाले. काय विचार करतेस माई? यशवंत ऑफिस बॅग सोफ्यावर ठेवून म्हणाला. त्याने कोट काढला आणि टाय लूज केली. रणजितचा, ग्रँडमा म्हणाली. त्याचा काय? छान ऑफिस सांभाळतोय की तो. आल्या आल्या सगळ्यांना धारेवर धरलं आहे, यशवंत हसत म्हणाला. रश्मी तितक्यात त्याच्यासाठी पाणी घेऊन आली. तेच तर, तो पुन्हा त्याच्या कामात बुडून जातोय. त्याने इतर गोष्टींचाही विचार करायला हवा ना, ग्रँडमा कळकळीने म्हणाली. मीराबद्दल बोलत आहेस ना तू? यशवंत पाणी पीत म्हणाला. हो, 4 दिवस झाले रणजित येऊन आणि लगेच स्वतःला कामात गुंतवूनही टाकलं आहे त्याने. तुम्हाला माहीत आहे ना, मला त्याला संग्रामसारखं होऊ द्यायचं नाही. प्रेम, घर याकडेही त्याची ओढ असावी. मी असं म्हणत नाही की तो आपल्या फॅमिलीप्रती त्याची जिम्मेदारी निभावत नाही, पण त्याची काळजी घेणारं पण कोणीतरी हक्काचं माणूस असायला हवं ना इथे. आणि ती व्यक्ती फक्त मीरा आहे. मीरा रणजितसाठी योग्य आहे, ग्रँडमा म्हणाली. तुझं सगळं म्हणणं बरोबर आहे माई, पण तो तिला कुठे ॲक्सेप्ट करतोय? यशवंत म्हणाला. करेल. मला वाटतं आपण मीराला इथे आता बोलून घ्यायला हवं, ग्रँडमा मीरा आणि रजनीकडे पाहत म्हणाली. ती इथे येणं कसं शक्य आहे माई? विसरला तो तिला, यशवंत म्हणाला. अजिबात नाही हं, रश्मी म्हणाली. ग्रँडमा यशवंत रश्मीकडे बघत होते. काल मी जेव्हा त्याला दूध द्यायला म्हणून रूममध्ये गेले तर असं म्हणत रश्मीने ग्रँडमाला तिथे घडलेला सगळा प्रकार सांगितला. ग्रँडमाच्या डोळ्यात ते ऐकून चमक आली. तेच तर म्हणते मी तुम्हा दोघांना, मीरा इथे आली, आपल्यासोबत राहिली तर कदाचित रणजित तिच्याकडे पुन्हा ओढला जाईल, त्यांचं प्रेम पुन्हा जागृत होईल, ग्रँडमा आशेने त्यांच्याकडे पाहत म्हणाली. मलाही तेच वाटत आहे माई, रश्मीसुद्धा खुश होत म्हणाली. हो ना यशवंत, तू काय म्हणतोस? ग्रँडमा म्हणाली. हा माई, मलाही तसंच वाटतं. मग आपल्या सुनेला आणायची तयारी करा, ग्रँडमा खुश होत म्हणाली. रणजितचं ठीक आहे माई, पण दादा, यशवंत कचरत म्हणाला. संग्रामची काळजी तू करू नको, मी अजून जिवंत आहे. या घरात निर्णय घेण्याचा अधिकार अजून फक्त मलाच आहे. तू फक्त तयारी कर, उद्याच्या उद्या मीरा या घरात यायला हवी, ग्रँडमा ठामपणे म्हणाली. माई, रणजित स्वीकारेल का तिला? रश्मी भीतभीत म्हणाली. स्वीकारावंच लागेल, ग्रँडमा धारदार आवाजात म्हणाली. रश्मी, उद्या तू आणि रेणू जाऊन मीरासाठी काहीतरी भेटवस्तू घेऊन या. सरदेशमुखांची सून येत आहे, तिच्या स्वागतात कशाचीही कमी पडता कामा नये, ग्रँडमा म्हणाली. हो माई, तुम्ही अगदी निश्चिंत राहा, रश्मी हसत म्हणाली.
अजय सिंगापूरवरून वापस आला म्हणून रणजित घरी न येता डेव्हिडला घेऊन अजयच्या घरी गेला. सगळे ड्रिंक करत बोलत बसले होते. खूप छान वाटत आहे यार तुला नीट बघून, अजय रणजितच्या हातावर हात ठेवून म्हणाला. तुम सब की दुआ है, रणजित म्हणाला. काही कळलं तुझा ॲक्सिडेंट कसा झाला? अजयने विषय छेडला. नाही, पण कळेल लवकरच, रणजित विचार करत म्हणाला. रणजित, तू आता सावध राहायला हवा, शालिनी काळजीने म्हणाली. मी पाहिलं सुद्धा, सावध होतो शालू, पण बॅड लक, रणजित हलकं हसत म्हणाला. असो, पण तू नीट झालास, मी यातच खूप खुश आहे. तुला भेटायला आलो होतो मॅन्शनमध्ये, पण अंकलने तुला भेटू दिलं नाही, अजय थोडासा नाराज होत म्हणाला. त्यांना कमीपणा वाटायचा ना, आपला मुलगा वेडा झाला आहे हे कुणाला बाहेर कळू नये म्हणून त्यांनी मी ट्रीटमेंटसाठी अमेरिकेत आहे असं सगळीकडे जाहीर केलं आणि मला मेंटल हॉस्पिटलमध्ये पाठवलं, रणजित भावूक होत म्हणाला. मग? शालिनी आश्चर्याने. तिथून बॉसला डॉक्टर संजय घेऊन गेले, डेव्हिड म्हणाला. संजय म्हणजे तुझ्या तो मामाचा मुलगा, राईट? अजय, हो, डॉक्टर आहे. त्याचा खूप जीव आहे माझ्यावर, जवळपास आपल्याच वयाचा आहे. किती म्हणलं इथे मुंबईत प्रॅक्टिस कर, दोघात हॉस्पिटल काढू, पण नाही म्हणतो. त्याला गावातच प्रॅक्टिस करायची आहे. You know, गावात त्याचा छोटासाच पण पूर्ण सुविधा असलेलं हॉस्पिटल आहे. माझा इलाज त्यानेच केला, रणजित म्हणाला. ओह, बाय the way, तू जवळपास 1.5 वर्ष गावात होतास, कसं राहिलास रे तिथे? अजय म्हणाला. मला काही आठवत नाही, संजय म्हणतो मी शाळेत जात होतो. सिरियसली? शालिनी आश्चर्याने. अगं माझी छोटी छोटी फ्रेंड्ससुद्धा आहेत, गोपाळ, श्याम, वनिता, रमेश, मीरा. रणजित खूप उत्सुकतेने त्यांना सगळं सांगत होता. वाव डेव्हिड. गाईज, मी तिथे एक थोडी गडबड केली आहे, रणजित म्हणाला. कोणती? अजय. संजय मामा सगळे सांगत होती की मी, रणजित बोलताना थोडं अटखळत होता. तू काय? शालिनी. मी मीराशी लग्न केलं आहे, रणजित बारीक आवाजात म्हणाला. ओके. अजय. What? 10 सेकंदांनी सगळे एक साथ दचकून त्याच्याकडे बघत म्हणाले. Yes, and it's true, Ranjit खांदेवर उचलत म्हणाला. अरे तू एका छोट्या पोरीशी लग्न केलंस? अजय डोळे मोठे करून. माय गॉड, हा जवळपास एवढा मोठा आणि बायको 12 वर्षांची एवढीशीच? शालिनी हाताने इशारे करत म्हणाली. इडियट, मीरा 10 वर्षांची नाही, मोठी आहे, जवळपास 24-25 वर्षांची असेल, रणजित तिच्याकडे बघून चिडून म्हणाला. अरे देवा, ती पण तुझ्यासारखी वेडी झालेली होती का? अजय डोळे मोठे करून म्हणाला. मीरा वेडी नाही, मीरा माझी टीचर होती, म्हणजे आहे, रणजित दात आवळत म्हणाला. एक एक मिनिट. अजयने त्याचा ग्लास एका दमात रिकामा केला.
डेव्हिड, अजून एक प्लीज, अजय डेव्हिडला म्हणाला. या शुअर, डेव्हिड हसत म्हणाला. त्याने ग्लास भरला आणि अजयने पुन्हा तो ग्लास लगेच रिकामा केला. हा, आता बोल, म्हणजे तू जे काही बोलतोयस ना ते जरा झेपेल, अजय ग्लास खाली ठेवत म्हणाला. मीरा छोटी नसून मोठी आहे. अजय. रणजित म्हणाला. ती तुझी टीचर होती, म्हणजे आहे? अजयने पुन्हा प्रश्न केला. हो, रणजित म्हणाला. म्हणजे तू तुझ्या टीचरशी लग्न केलंस? अजय पुन्हा म्हणाला. हो. रणजित, प्रभू, तुमचे चरण कुठं आहेत? अजय रणजितच्या पायांना हात लावून म्हणाला आणि त्यावर डेव्हिड, शालू खो खो हसायला लागले. To be continued.